आज आपण V S K chatbotवर अध्ययन स्तर पडताळणी नमुना म्हणजे परिशिष्ट चार आणि परिशिष्ट दोन. परिशिष्ट चार हा इयत्ता तिसरी ते चौथीसाठी आहे आणि परिशिष्ट दोन भरल्यानंतर परिशिष्ट दोन हा इयत्ता दुसरीसाठी आहे. तर सध्या जे व्हॉट्सअपला लिंक फिरत आहे व्ही एस केची चॅटबॉटवर आपल्याला अध्ययन स्तर क्रमांक टाकायचे, ते स या लिंकला या ठिकाणी मी टच करतो. ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याला क्रोम ब्राउझरला ओपन करा. मला सिप चॅटवर तुम्हाला ती घेऊन जाते बघा. या ठिकाणी हा जो सिलेक्ट रिस्पॉन्स हा ऑप्शन दिसतो बघा तुम्हाला, सिलेक्ट रिस्पॉन्सला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केलं की या ठिकाणी हे भरलेलं दाखवतं, माझं कम्प्लिटेड आहे. म्हणजे मी जो पहिला टप्पा होता V S K chatbotवर आपण अध्ययन स्तर निवडला होता, तो पहिला टप्पा होता वीस मार्चला. या ठिकाणी मी ते पूर्ण केलेला आहे पहिला टप्पा. ज्यांनी पहिला टप्पा पूर्ण केला नसेल तो पहिला टप्पा पूर्ण करा आणि त्याची लिंक तीच आहे, वेगळी लिंक नाही. आता आपल्याला दुसरा टप्पा भरायचा आहे. आजची तारीख पाच एप्रिल आहे. पाच एप्रिलला दुसरा टप्पा आपल्याला भरायचा आहे, अध्ययन स्तर क्रमांक टाकायचा आहे. हे तुम्हाला हे चार डॉट दिसतात बघा किंवा चार बॉक्स दिसतात. या चार बॉक्सला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी होम मेनू येतोय बघा. होम मेनूला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी यस म्हणा. या ठिकाणी रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी माझ्याकडे पाचवा वर्ग आहे म्हणून मी पाचवा वर्गाला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. आता बघा या ठिकाणी असेसमेंट टू आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता असेसमेंट टू. अगोदर वीस मार्चला भरलं होतं त्यावेळी असेसमेंट वन आलं होतं. आज पाच एप्रिल आहे. आज आपण त्या लिंकवर जाऊनच त्याला क्लिक केल्यानंतर असेसमेंट टू दाखवतो. हे बघा असेसमेंट टू. आता याला ठे-, या, या ठिकाणी मी याला क्लिक करतो. या असेसमेंट टूला या ठिकाणी क्लिक करतो. याला या ठिकाणी मी यस म्हणतो. तर सिलेक्ट रिस्पॉन्स याला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता बघा ह्या मला भरायच्या आहेत. हे भरण्या अगोदर मी तुम्हाला माझं जो अध्ययन क्षमता पडताळणी नोंदणी परिशिष्ट चार आहेत, आता पाच एप्रिलला मी भरलं बघा, तो कोणता आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो बघा. हा बघा जो माझ्या शाळेचा मी भरलेला आहे, माझ्याकडे पाचवा वर्ग आहे, तो कृती कार्यक्रम अंतर्गत अध्ययन क्षमता पडताळणी नमुना परिशिष्ट चार तो आपल्याला भरायचा आहे. आता पुढचं स्तर आपल्याला निवडायचं आहे. तर या प्रत्येक विद्यार्थ्याचं या ठिकाणी मी स्तर निवडलेले बघा. आता हेच मला ते अंक त्यामध्ये टाकावं लागणार आहेत. हा दुसरा टप्पा आहे पाच एप्रिल दोन हजार पंचवीसचा. या ठिकाणी आता मी आता मी चॅट बॉटवर येतो.
आता या ठिकाणी जे पहिले बघा, पहिला विद्यार्थी या ठिकाणी मी घेतो, याला या ठिकाणी मी क्लिक करतो, याला या ठिकाणी प्रेझेंट दाखवतो. या ठिकाणी पहिला आला बघा वाचन म्हणजे रीडिंग. या ठिकाणी फक्त आपल्याला त्याचा अध्ययन स्तर क्रमांक टाकायचा आहे आणि हा एरो दिसतो बघा तुम्हाला, या एरोला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता दुसरं आलं बघा लेखन म्हणजेच राय रायटिंग, आपल्याला अंक टाकायचा आहे आणि हा एरो दिसतो बघा तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करा. तर पुढचं आलं बघा संख्या ज्ञान, या ठिकाणी फक्त आपल्याला अध्ययन स्तर क्रमांक टाकायचा आहे. या ठिकाणी फक्त आपल्याला अध्ययन स्तर क्रमांक टाकायचा आहे आणि हा एरो दिसतो बघा, एरोला या ठिकाणी क्लिक करा. तर पुढचा आला बघा संख्येवरील क्रिया आणि हा एरो दिसतो बघा तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करा. हे पूर्ण भरलं गेलं. असं आता दुसरा विद्यार्थी घ्या, रेकॉर्ड परफॉर्मन्स अनदर स्टुडंट, याला या ठिकाणी क्लिक करा. सिलेक्ट रिस्पॉन्सला या ठिकाणी क्लिक करा. आता या ठिकाणी पहिलं मी कंप्लीट केलं, असं दुसरं घ्या, तिसरं घ्या, चौथं घ्या, असं या याप्रमाणे आपल्याला दुसरा टप्पा पूर्ण करायचा आहे, जो आपण आडव्या फॉर्ममध्ये लिहिलेला असतो बघा, अध्ययन क्षमता पडताळणी नमुना परिशिष्ट चार इयत्ता तिसरी ते चौथीसाठी आणि परिशिष्ट दोन इयत्ता दुसरीसाठी. आडवा फॉर्म आपण भरून घ्यायचा आणि त्याच्यावरून त्याचे अध्ययन स्तर क्रमांक पुढचे पुढचे क्रमांक टाकत राहायचे आणि पुढचे क्रमांक आपल्याला भरायचे आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.